गुजरात येथील जीएसटी मुख्य आयुक्त चंद्रकांत वळवी यांनी चक्क साताऱ्यातील कांदाटी खोऱ्यात सहाशे चाळीस एकर जमीन बळकावल्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरेंनी हा सणसणीत आरोप लगावलेला आहे.
सातारा जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यातील निसर्गसंपदा स्थानिकांसह अनेकांना भुरळ घालणारी आहे. या भागामध्ये आता पर्यटन वाढीसाठी शासनाकडून जोरदार हालचाली सुरू झाल्यात. त्या पार्श्वभूमीवर या भागातील जमीन विक्रीचा धंदा आता तेजीत सुरू झालाय. या धंद्यातील धुरंधरांकडून कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांकडून जमिनी विकत घेण्याचा जणू सपाटाच लागलाय. प्रसंगी त्यासाठी शासनाचे नियमसुद्धा धाब्यावर बसवण्यासाठी हे लोक मागे पुढे पाहत नाहीयेत. अनेक बडे व्यावसायिक, नेते, अधिकारी इथे जमिनी घेत आहेत. नंदुरबारचे रहिवासी असलेले आणि सध्या अहमदाबाद इथं जी एस टीचे मुख्य आयुक्त असणारे चंद्रकांत वळवी सध्या रडारवर आहेत. या महाशयांनी कांदाटीमधील तब्बल सहाशे चाळीस एकर जमीन बळकावल्याचं प्रकरण समोर आलंय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा व्यवहार केला गेल्याची माहिती माहिती अधिकारातून समोर आली आहे.
गुजरात राज्याचे जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी, त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी सहाशे वीस एकर जागा खरेदी केलेली आहे. संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या सहाशे वीस एकरापैकी चाळीस एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेलं आहे. त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते, वीज, पाणी संबंधित सुविधा स-, जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत. या बाबतीमध्ये, अ, कमाल जमीन धरण कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही. त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे, त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी.
जर चुकीच्या पद्धतीनं या जमीन खरेदीचा व्यवहार झाला असेल तर योग्य त्या चौकशीअंती आरोपात तथ्य आढळल्यास थेट कठोरात कठोर कारवाईचा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय.
याच्यामध्ये एक्झॅक्ट त्याने घेतला आहे, किती घेतला आहे तेही आपल्याला माहिती नाही आहे. आणि एक लिमिटेशन असतात, म्हणजे जे एरिया आहे तिथला ते बफर झोनचे जवळ येतो आणि ते लिमिटेशन असते, डेफिनेटली असते, त्याच्या पुढे कोणी विकत घेऊ शकत नाही. तर तोच बघणे आवश्यक आहे की ते लिमिटेशनच्या पुढे तसा काही विक-, विक्रीचा खरेदीचा काही झालेला आहे किंवा नाही. ते आपल्यासमोर जेव्हा फॅक्ट्स येतील त्याच्या अनुषंगाने योग्यची कारवाई केली जाईल आणि जे कोणी चुकीचा केली असेल तर शंभर टक्के त्याच्यावर नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे कठोर कारवाई होते.
N D T V मराठीला मिळालेल्या माहितीनुसार महाबळेश्वर महसूल विभागानं संपूर्ण जागेचा पंचनामा केला असून या तथाकथित बळकावलेल्या जागी आठ खोल्यांचा बंगला तसंच तिथं असलेली घरं ही अनधिकृत असल्याचं सुद्धा पाहणी अहवालात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे आता या बिग लँड स्कॅममध्ये उखळ पांढरं केलेल्या बड्या धेंडांवर काय कारवाई केली जाते याकडे समस्त सरकारी अधिकाऱ्यांसह सातारा जिल्ह्याचं सुद्धा लक्ष लागलंय. Sujit Ambekar, N D T V Marathi, Satara.